Vaijapur तालुक्यातील मनोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एका सत्तावीस वर्षीय महिलेवर कुटुंब शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र यानंतर तिची प्रकृती बिघडल्याने तिला घाटी रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र वाटेतच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर महिलेचा मृत्यू डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा आरोप मृत कुटुंबियांच्या नातेवाईकांनी केला आहे. मनोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मंगळवार तारीख अठ्ठावीस रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे आयोजन करण्यात आले होते. यात शिऊर, लोणी, औराळा आणि मनोर अशा चार प्राथमिक आरोग्य केंद्र मिळून एकशे तीन महिलांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या होत्या. यातील मनोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कासारी इंदिरानगर येथील सखुबाई विश्वास मोरे वय सत्तावीस वर्षे राहणार माहेर कोल्ही या महिलेवर मंगळवारी दुपारी डॉक्टरांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली होती. सात ते आठ तासांनंतर तिला रात्री साडे दहा वाजता चहा बिस्किट देण्यात आले. त्यानंतर रात्री बारा वाजेच्या दरम्यान प्रकृती बिघडल्याने तिच्या नातेवाईकांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार केले व बीपी लो झाल्याने तिला रात्री साडेबारा वाजता घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. घाटी रुग्णालयात रात्री एक वाजता दाखल केल्यानंतर वैद्यकीय अधिकारी यांनी सखुबाई यांना तपासून मयत घोषित केले. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे सखुबाई यांचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांनी केला आहे.